महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वाई येथे आदिवासी समाज बांधवांचा संवाद मेळावा संपन्न. वसमत तालुक्यातील वाई गोरक्षनाथ येथे आदिवासी समाज बांधवांचा संवाद मेळावा दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माजी आमदार कळमनुरी तथा राज्याध्यक्ष आदिवासी युवक कल्याण संघ महाराष्ट्र राज्य संतोष टारफे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व माजी सहकार मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालाय. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून माजी आमदार संतोष टारफे, डॉक्टर सतीश पाचपुते, गणाजी बेले, दिलीप चव्हाण, अंबादास मामा भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालाय. आदिवासी समाजाने संविधान वाचवणाऱ्या महाविकास आघाडीसोबत राहिले पाहिजे असे मत संतोष टारफे यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. लाडक्या बहिणी योजनेला आमचा विरोध नाही, परंतु सरकारने लाडक्या बहीण योजनेसाठी आदिवासी बांधवांचा जो निधी वापरून आदिवासी समाजावर अन्याय केला असेही माजी आमदार संतोष टारफे यांनी खंत व्यक्त केली आहे. आदिवासी समाजाचे जे काही प्रश्न असतील ते पुरेपूर सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील असेही आश्वासन माजी सहकार मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी दिले आहे. अनेक आदिवासी बांधवांनी आपल्या भाषणातून आम्ही दांडेगावकर साहेब यांच्या सोबत आहोत आणि राहूत असे ठामपणे सांगितले. या आदिवासी समाज बांधवांच्या संवाद मेळाव्यासाठी तेवीस गावातील हजारो आदिवासी बांधव उपस्थित होते. या संवाद मेळाव्याचे आयोजन आदिवासी युवक कल्याण संघ वसमत जिल्हा हिंगोली यांनी केले होते.
आज वसमत येथे माननीय माजी मंत्री दांडेगावकर साहेब यांनी आदिवासी समाज आदिवासी समाजाचा एक संवाद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. खरं म्हणलं तर आदिवासी समाज हा पूर्वीपासूनच महाविकास आघाडीच्या बाजूनं आहे आणि हा आदिवासी समाजची प्रश्नाची जाण ही महाविकास आघाडीला निश्चित आहे आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी दांडेगावकर साहेब सारखा एक चांगला माणूस या जिल्ह्यामध्ये निश्चितच असणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या संवाद मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही सर्व आदिवासी बांधवांना त्यांना म्हणजे आवाहन केलेलं आहे की माननीय दांडेगावकर साहेब यांना महाविकास आघाडीने जर त्यांना तिकीट दिलं तर त्यांच्या मागं ताकदीनं आपण सर्वांनी उभं राहावं आणि निश्चितच ते आमच्या विनंतीला मान देतील याची आम्हाला अपेक्षा आहे.
आदिवासी समाजाच्या प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत त्या काय आहेत?
खरं म्हणलं तर वसमत या ठिकाणी एक आदिवासी मुला मुलीचे वसतिगृह होणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनाने आम्ही आज या मेळाव्यामध्ये तो प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्याचप्रमाणे आदिवासी आश्रमशाळा आहे ती सुद्धा पूर्ण संख्येने चालू झाले पाहिजेत. या भागातील काही शेतकऱ्याचे वनपट्ट्याचे विषय आहेत, ते वनपट्ट्याचे प्रश्न सुद्धा मार्गी लागले पाहिजेत आणि माननीय दांडेगावकर साहेबांनी ते सर्व प्रश्नाची जाण असल्यामुळे निश्चित येणाऱ्या काळामध्ये त्याच्या माध्यमातून हे प्रश्न सुटतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आपण म्हणताय की लाडकी बहीण योजना जी राबवली ती समाज बांधवांवर अन्याय करून त्यांची सात कोटी.
आणि निश्चित निश्चितच हे जे सरकार, शिंदे सरकार आहे, ते आदिवासीच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे. जे हक्काचे आमचे सात हजार कोटी रुपये होते ते पळवले. जसे आदिवासी समाजात पळवले तसे समाज कल्याणचे पळवले, महिला विकासचे पळवले, परंतु आदिवासी समाज हा पूर्वीपासून वंचित राहिलेला आहे. आणि या दऱ्या डोंगरात राहणाऱ्या समाजावर जर त्याचे पैसे जर तुम्ही पळत असाल तर याच्यावर दुर्दैव नाही. आणि म्हणून अशा या सरकारचा आम्ही निषेध करतो. त्यांच्या विरोधातच आम्ही सर्वजण मतदान करणार आहोत, हे मात्र निश्चित आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.